एकोणसत्तर नगर विकास विभागातर्फे जिल्हा नियोजन कमिटीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आम्हाला सांगितलं की गार्डन विभागासाठी निधी भरपूर आहे. त्या संदर्भात आम्ही महानगरपालिकेकडे अर्ज केले की ज्या विभागात दादर माहीम प्रभादेवी विभागामध्ये गार्डन ज्यांची अवस्था खराब आहे त्यासाठी आम्ही निधी मागितला असता महानगरपालिकेच्या मार्फत आम्हाला असा समजण्यात आला की निधीची कमतरता आहे.
नाव द्या, नाव द्या.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो, सदर जी काही गार्डन आहेत की दुरवस्थेत आहेत त्यांची लवकरात लवकर निधी देऊन रिपेअरिंग करावी अशी आपल्या मार्फत आम्ही सरकारला विनंती करतो. तसेच दादर प्रभादेवी विभागामध्ये एल्फिन्स्टन ब्रिज हा सध्या बंद असल्यामुळे त्या विभागामध्ये एवढी वर्दळ वाढलेली आहे गाड्यांची की एका ठिकाणावर दुसरी ठिकाणी जायला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं लागतात. अशा वेळी ट्रॅफिकच्या विभागातर्फे कुठली तरी उपाययोजना करून लवकरात लवकर त्यातून लोकांना मुक्त करावे traffic. Shivaji park police station कित्येक दिवस म्हणजे चार अधिवेशनामध्ये तो अशा ठिकाणी शिवाजी पार्क पोलीस स्टेशन आहे. दादर भाग असा असल्यामुळे तिथे एवढी गर्दी असते आणि त्यावेळी शिवाजी पार्कची जागा अपुरी आहे. ती एका बिल्डिंगमध्ये, म्हाडाच्या बिल्डिंगमध्ये शिवाजी पार्क पोलीस स्टेशन दिलं आहे, त्यामुळे पोलिसांना सुद्धा काम करताना खूप अडचणी होतात. तर कृपया तुम्हाला विनंती करतो सरकारद्वारे की त्या भागामध्ये कुठलाही राखीव जागा असेल तिथे पोलीस स्टेशन नवीन शिवाजी पार्कसाठी पोलीस स्टेशन बांधण्याची उपलब्ध करून द्या. दादर प्रभादेवी ठिकाणी अनेक ठिकाणी मागच्या वेळी सुद्धा मी सांगितलेलं फुटपाथ जो तो विकासक आपल्या पद्धतीने फुटपाथ करत असतो, कधी वर कधी खाली, त्यामुळे जे पदपाती चालत असतात त्यांना खूप त्रास होत, जास्त करून वयस्कर लोकांना त्याचा खूप त्रास होत असतो. माहीम येथे जी शाळा आमची बंद पडली, मागील अधिवेशनामध्ये माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेबांनी आम्हाला वचन दिलं की लवकरात लवकर ती शाळा सुरू करण्यात येतील महानगरपालिकेतील माहीमची, परंतु अद्याप ती शाळा सुरू झाली नाही.
नाही, नावचं नाव कुठं?
त्या व्यतिरिक्त जी आमची दुसरी माहीम न्यू स्कूल होती ती तोडण्याचा प्रस्ताव महानगरपालिकेच्या मार्फत लवकर होत आहे. दुसरं असं एल्फिन्स्टन ब्रिज बंद झाल्यामुळे के एम हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आम्हाला रुग्णांना पूर्ण भारत माता नाही तर दादर टीटीवरनं फिरून जावं लागते. तर आमची या सरकार या सरकारला विनंती आहे की पोद्दार हॉस्पिटल अथवा कामगार हॉस्पिटल याच्या या ठिकाणी दोन हॉस्पिटल आपल्या तिथे अत्या लवकरात लवकर जी प्राथमिक सुविधा असते त्या पद्धतीने तिथे हॉस्पिटल लवकरात लवकर चालू कर, अथवा जाकादेवीच्या इथे एक पाच माळ्याचं हॉस्पिटलाचं काम चालू आहे, तो काम जवळजवळ पूर्ण झालंय, तिथे सरकारने लक्ष घालून तर तिथे हॉस्पिटल सुरू केला तर प्रभादेवी दादर माहीमच्या रुग्णांना त्याची सोय होईल. दुसरं दादर माहीम प्रभादेवी या ठिकाणी मोठा लांबच्या लांब समुद्र किनारा आहे, त्या ठिकाणी जर राखीव जास्तीत जास्त निधी दिला आणि तिथे वॉकिंग पाथ आणि सायकल पाथचा जर एक हे केलं तर तिथे लोकांना त्याची चैत्यभूमीचं काम आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चैत्यभूमीचं काम अतिशय मा- दो, दोन मिनिट मी थांबलो ना त्यांच्यासाठी.
श्री बापू पठारे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात अध्यक्ष महोदय, मी गेली चार अधिवेशनामध्ये प्रश्न मांडतो, परंतु अद्याप त्यांच्यावरती कुठलेही कार त्यांची अवस्था बघितला, एवढा आंतरराष्ट्रीय पुतळा आहे, परंतु तिथे त्या महाराजांच्या पुतळ्यावरती सफेद सफेद डॉट डॉट पडलेले आहे. रंगरंगोटी करण्यासाठी मी पीडब्ल्यू डी बीएमसी कडे सातत्याने पाठपुरावा करतो. बीएमसी पीडब्ल्यू डी कडे करते, पीडब्ल्यू डी बीएमसी कडे ढकलत असतं. तर आपण लवकरात लवकर तिथे त्याच्यावरती कारवाई कर. माहीम किल्ला, ऐतिहासिक माहीम किल्ला आहे, त्यासाठी निधीची अत्यंत आवश्यकता आहे. तसंच बाब क्रमांक दोनशे सत्याहत्तर, पान क्रमांक एकसष्ट, गृहनिर्माण विभाग. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस इमारती अशा आहेत की पंधरा ते वीस वर्ष बंद पडलेले आहेत. त्या ठिकाणी ट्रान्झिट काम सुद्धा नादुरुस्त झाले, सी वन कॅटेगरीमध्ये डिक्लेअर केले. आणि म्हाडाकडे आम्ही जर त्यांच्यासाठी पुनर्वसनासाठी ट्रान्झिट कॅम्प मागितला असता ते म्हणतात की आम्ही म्हाडाने जर बिल्डिंग तोडली असेल त्यांना ट्रान्झिट कॅम्प देणार, बीएमसी जर सी वन कॅटेगरी केली असेल तर त्यांना ट्रान्झिट कॅम्प देणार.
श्री बापू पठारे.
त्यांची अवस्था त्यांची अवस्था अशी झाली आहे.
अध्यक्ष
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं बापू, दोन मिनिटं झालंय बघा, संपत आलं, दोन मिनिटं बापू. तर अशी त्यांची रहिवाशांची अवस्था झाली आहे ना म्हाडा त्यांना विचारत ना बिल्डर विचारत. सकाळी मंत्री महोदय की बिल्डरला जबरदस्ती त्यांच्याना भाडा वसूल करा, तो बिल्डरचा फोनच लागत नाही तर भाडा कसा वसूल करणार? मग तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय की त्यांच्यावरती काही ना काही ते योग्य म्हाडाच्या मार्फत कारवाई करा. जी काय नाईन्टी वनच्या अधिकारी म्हाडाने प्रॉपर्टी अक्वायर केलं त्याचं एक सुद्धा काम अजून माहीम विभागामध्ये झालेलं नाही. तर तुम्हाला दुसरा MHADA S R A S R A मध्ये ज्या स्कीम झाल्यात आमच्या इथे वीस वीस बावीस बावीस मारत वीस हजार त्यांना फक्त कॉर्पस फंड दिलाय. वीस हजारामध्ये तुम्ही बघा महिन्याला किती त्याच्यावरती व्याज येणार आहे. अशा वेळी जर बावीस माळ्याची लिफ्ट आणि जे मेंटेनन्स आहेत, ज्या बिल्डरनी सांगितलं की आम्ही त्या मेंटेनन्ससाठी राखीव निधी देतो, आज सगळ्यात त्यांना निधी दिला नाही आणि त्यांची अवस्था अशी होते, बिल भर बिल भरलं नाही तर लिफ्ट
आपण आपली मागणी मुद्देसूद करा.
लिफ्ट बंद होते आणि त्यामुळे तिथे तिथे व्यवस्थित करावी अशी विनंती आहे. व बाकीच्यांनी पण केलं ना तसंच सगळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय, बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागावरील पाणी पुरव पुरव पुरवणी मागण्यासाठी मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये पुणे शहरात मतदारसंघ आहे आणि इनिमिनी तीन गावे ही पाणी पुरवठ्याची रखडलेली आहेत. त्यामध्ये मांजरी खुर्द, वडगाव शिंदे, निरगुडी अशी तीन गावे मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. पाणी पुरवठ्याच्या योजना पूर्ण आहेत, पण पाणी पुरवठ्याच्या योजना त्या ठिकाणी चालू नाही आहेत आणि म्हणून त्यासाठी आपण एक मीटिंग बोलवावी आणि या पाणी पुरवठ्याच्या योजना चांगल्या पद्धतीनं सुरू करण्यात याव्यात. कारण मांजरी खुर्द गावामध्ये जवळजवळ दहा हजार कुटुंब त्या ठिकाणी राहायला आलेले आहेत आणि त्या ठिकाणी पाणी पुरवठ्या.